जय जिनेंद्र. आज श्री महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र दहिगाव नातेपुते जिल्हा सोलापूर या ठिकाणी भारतवर्षीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटी महाराष्ट्र अंचलच्या बाबतीत जी निवड होणार आहे त्या संदर्भात जागा निश्चित करण्याकरता भारतवर्षीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्री जम्बूप्रसादजी जैन यांनी लेखी आम्हाला कळवल्याबद्दल मी संजय पापडीवाल राष्ट्रीय उपाध्यक्ष व अशोकजी दोशी मुंबई राष्ट्रीय कोषाध्यक्ष यांनी येऊन इथे पाहणी केली जागेची. आमच्याबरोबर आज इथे बाबूभाई गांधी आदरणीय श्री आणि महाराष्ट्र अंचलचे अध्यक्ष श्री अनिलजी जमगे, महाराष्ट्र अंचलचे महामंत्री महावीरजी शास्त्री, सोलापूरचे नातेपुतेचे फलटणचे आजूबाजूचे परिसरातील सभासद आणि समाज बांधव आलेले होते. आम्ही आज इथं येऊन भगवान महावीर स्वामीचे दर्शन करून अत्यंत आनंदित झालो, अत्यंत प्रफुल्लित झालो आणि वीस ते सीमंधर भगवंताचे दर्शन, वीस विदेह क्षेत्रातले भगवंताचे दर्शन करून इथे जुन्या मूर्त्या ठेवल्या ते पाहिल्या. आचार्य श्री शांतीसागर महाराजांच्या हातून ज्या मानस्तंभाच्या त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिष्ठा झाली त्यांचंही दर्शन करण्याचा आम्हाला योग लाभला. अत्यंत सुंदर व्यवस्था क्षेत्राच्या विश्वस्त मंडळाने कार्यकारिणी केली, आमचा सन्मान केला आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहोत, आभारी आहोत. हा एक भारतातील असं क्षेत्र आहे की जे सगळ्यांनी येऊन दर्शन घेतलं पाहिजे. हा निश्चित असा अमूल्य ठेवा आहे आमच्या समाजाचा. आमच्या समाजाच्या अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या ठेव ठेवी आहेत, आमच्या अशा ज्या प्रकारचे मंदिरं आहेत, तीर्थक्षेत्र आहेत, सिद्धक्षेत्र आहेत, याचं निश्चित जतन करणं पा केलं पाहिजे. आम्ही करतो. भारतवर्ष दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटी त्याचं जतन करते. आपल्या सर्वांच्या पाठिंब्याची, सहकार्याची नितांत आवश्यकता असते. आपण ते नेहमी करत असता, पुढेही करत राहील. सर्वांना पुनश्च एकदा जय जिनेंद्र.